आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे सोयाबीनची पाने ही पिवळी पडायला लागली, अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करायला पाहिजे की ज्याच्यामुळे पिवळी पडलेली सोयाबीनची पाने हे पुन्हा होतील हिरवीगार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र सध्या हाच प्रश्न विचारतोय की आमच्याकडे सोयाबीनची पाने पिवळी पडायला लागली आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय केला पाहिजे की ज्याच्यामुळे सोयाबीनची पानं जी पिवळी पडली ती पुन्हा एकदा 100% होतील हिरवीगार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आणि माहिती घ्यायची आहे की सोयाबीनची पानं पिवळी का पडतात, सोयाबीनची पानं पिवळी पडण्यामागचं कारण काय आणि असा कोणता उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त 48 तासात आपल्या सोयाबीनची पिवळी पडलेली पाने 100% होणार आता हिरवीगार. जर याबद्दल आपल्या सर्वांना अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. म्हणून एकच गोष्ट सांगू इच्छितो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत मी पोहोचवत असतो आणि याच्यावर माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. असं केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळत राहते व सर्वात महत्त्वाची गोष्ट की चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जर ऑल केलं तर येणारा व्हिडिओ सातत्यानं आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आमच्याकडे सोयाबीनची पाने ही पिवळी पडायला लागलेली आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची पाने पिवळी पडण्यामागचं कारण काय आणि असा कोणता उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त 48 तासात सोयाबीनची पिवळी पडलेली पाने हिरवीगार होऊन जाणार. हे तुम्हाला सगळं समजावून सांगणार आहे. पण तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पिकाची पाने पिवळी पडली तर याच्यामुळे 100% नुकसान आपलं कशा पद्धतीने होऊ शकते ते प्रथम समजून घ्या.
बघा मित्रांनो, कोणत्याही पिकाची पाने जेव्हा पिवळी पडतात तर त्या पिकामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया जी असते ती त्या ठिकाणी मंदावते. प्रकाश संश्लेषणाची क्रिया कशामुळे महत्त्वाची असते? तर प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेचा वापर करून आपलं हे जे पीक असते हे स्वतःसाठी अन्न निर्माण करते. मला सांगा, त्यांना जर अन्न मिळालंच नाही तर त्यांची वाढ होईल का? अजिबात नाही. आणि ज्या असणाऱ्या पिकाची वाढच झाली नाही त्याच्यापासून भविष्यात उत्पादन मिळेल का? तर अजिबात नाही. असं मानलं जातंय की पिवळी पानं जर लवकरात लवकर हिरवी करण्यात आपल्याला अपयश आलं तर आपलं नुकसान हे तब्बल 80% पोहोचू शकतंय. मग आपलं जर हे नुकसान टाळायचं असेल तर ही पिवळी पडलेली पाने लवकरात लवकर हिरवी होणं गरजेचे आहे. तर अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकाची पिवळी पडलेली पानं हिरवी करण्यासाठी काय करायला पाहिजे हे समजून घेण्यापूर्वी पिकाची पानं पिवळी का पडतात हे प्रथम समजून घेऊया. पहिलं कारण सततचा पाऊस. जर आपल्याकडे सततचा पाऊस सुरू असेल, मागच्या 5 ते 7 दिवसापासून पाऊस सुरू असेल तर अशा परिस्थितीमध्ये पिकांच्या मुळापाशी पाण्याचं संचयन होते आणि याच्यामुळं त्या पिकाची असणारी जी वाढ आहे ती खुंटते आणि अन्नद्रव्य उपलब्ध न झाल्यामुळे ह्या पिकाची पानं म्हणजे कोणत्याही पिकाची पानं ही पिवळी पडत असतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पावसामध्ये पडलेला खंड. जर आपल्याकडे पावसामध्ये 8 ते 15 दिवसाचा मोठा खंड पडलेला असेल आणि पीक जर वाढीच्या अवस्थेत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकाची पानं ही पिवळी पडत असतात. तिसरा महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा लक्षात घ्या की पिवळी पानं का पडतात? जर आपली जमीन चुनखडीयुक्त असेल तर यामुळे सुद्धा आपल्या पिकाची पानं ही पिवळी पडू शकतात. चौथं महत्त्वाचं कारण काय की जर आपल्या जमिनीमध्ये पाणी हे कंटिन्युअस त्या ठिकाणी साचून राहत असेल तरी देखील पिकाची पानं ही पिवळी पडू शकतात. आणि जर आपल्या पिकामध्ये फेरस आणि त्याचबरोबर झिंकची कमतरता झाली म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता झाली तरी देखील पिकाची पानं ही पिवळी पडत असतात. आता आपल्या लक्षात आलं की पिकाची पानं पिवळी पडली तर मग अशा परिस्थितीमध्ये उपाय कोणता करायचा ते लक्षात घ्या. खूप महागड्या उपायात जायची गरज नाही, खूप छोटासा उपाय तुम्हाला आता समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, 19-19 विद्राव्य खत आणायचंय. 15 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला 80 ते 100 ग्रॅम 19-19 हे विद्राव्य खत इथं घ्यायचे.
त्याच्यानंतर 15 लिटरच्या पंपामध्ये तुम्हाला 15 ml nano युरियाचा वापर करायचा आहे. ज्या नॅनो युरियाच्या बॉटलचा आपण अजिबात वापर करत नाहीत ना, त्या नॅनो युरियाचा वापर इथं करायचा आहे. आणि शेवटी 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी जे सूक्ष्म अन्नद्रव्याची एक बॅग मिळते बघा, ती आणायची, एका किलोचीच बॅग आणा, ज्याच्यामध्ये झिंक, बोरॅन, त्यासोबतच फेरस वगैरे असते ती बॅग. आता आपण सहज बघितलं तर या ठिकाणी मायक्रोला ही बॅग सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. आता हे घ्यायचे 15 लिटरला 25 ग्रॅम. आता हे तिघांचं एकत्रित मिश्रण करायचे आणि हे जे केलेलं मिश्रण आहे त्याची फवारणी करून घ्यायची. जर असं आपण केलं तर तुम्हाला सांगतो फक्त 48 तासाच्या आत तुमच्या सोयाबीनच्या पिकाची पिवळी पडलेली पानं ही 100% हिरवीगार होऊन जाते. जर पाण्याचं संचयन तिथं असेल तर मात्र तुम्हाला काय करायचं, पाणी तिथून कसं निघून जाईल याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. जर या पद्धतीनं तुम्ही काम केलं तर तुम्हाला सांगतो फक्त या छोट्याशा उपायानं फक्त 200 रुपयामध्ये सोयाबीनच्या पिकाची जी पानं पिवळी पडली ती सगळ्याची सगळी पानं या ठिकाणी हिरवीगार होऊन जातील. तर हा होता मित्रांनो उपाय की ज्याच्यामध्ये आज आपण बघितलं की जर आपल्या सोयाबीनच्या पिकाची पाने ही पिवळी पडत असतील तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी 19-19 हे विद्राव्य खत, त्याच्यासोबत नॅनो युरिया आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर जर आपण योग्य पद्धतीने केला तर सोयाबीनच्या पिकाची जी पानं पिवळी पडली ती सर्व पाने 48 तासामध्ये 100% हिरवीगार होऊन जातील. तर हा जो व्हिडिओ तो आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा. जे माझे कास्तकार बांधव आहेत की जे अशाच पद्धतीच्या अडचणीमध्ये नेहमी सापडतात त्यांना एकच विनंती करतो की शेती मित्राचे जे व्हिडिओ ते नियमितपणे व निरंतरपणे पाहत राहा. तुमच्या सर्व समस्यांचं सोल्युशन तुम्हाला तात्काळ या ठिकाणी मिळून जात राहील. तर आजचा हा व्हिडिओ मला वाटते आपल्या सर्वांना आवडला, त्याच्यामुळे व्हिडिओला इथं लाईक करा. जे शेतकरी मित्र आणि कास्तकार बांधव आहेत त्यांना या ठिकाणी एकच विनंती करतो की जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी इथं शेअर करा. आणि सर्वांचं 100% मला माहिती आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो की बाबांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला जर आपलं मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं आता सतत.
तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.